हॅलो फ्रेंड्स, आज मी तुमच्या भेटीला एक नवीन प्रोडक्ट घेऊन आलेली आहे. मी घेतलेलं आहे किचनमधलं सर्वात उपयुक्त जे महिलांना लागतं असं इन्स्लाचं हँड ब्लेंडर.
इन्स्लाच्या हँड ब्लेंडरला आता मी तुम्हाला अनबॉक्सिंग करायला सुरुवात करते.
इन्स्लाच्या हँड ब्लेंडरची अनबॉक्सिंगला सुरुवात करूया. हँड ब्लेंडर हे दोन कलरमध्ये आहे, एक ब्लॅक आणि सिल्वर. सतराशे वॅटची याची मोटर आहे. सर्वात पहिले इथे आपण हे हँड ब्लेंडर काढून घेतलेलं आहे. याची वायर खूप मोठी आहे, जेणेकरून आपला प्लग जरी दूर असेल तरी आपल्याला ते सोयी सोयीने आपण त्याला जॉईन करू शकतो. हे सर्व पार्ट आपण एक एक करून काढत आहोत. याने आपण कणिक मळू शकतो आणि यासारखं अगदी दुसरं आहे ब्लेड, त्याच्याने आपण केक करू शकतो आणि आपल्याला एखादा क्रीम वगैरे फेटायचं सुद्धा काम ते अगदी छान प्रकारे होतं. इथे चॉपिंग बाउल आहे. या चॉपिंग बाउलमध्ये आपण व्हेजिटेबल्स कट करू शकतो. ह्या ब्लेंडरची पॉवर खूप छान आहे, जेणेकरून सर्व गोष्टी फास्ट होतात. चॉपिंग करायला खूप इझी जातं. ह्या मशीनची खास वेगळी युनिक गोष्ट अशी आहे की या मशीनमध्ये फोर इन वन गोष्टी आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता आहे इथे वेगवेगळ्या गोष्टी आहे जे आपण कशा यूज करायच्या आहे हे मी तुम्हाला आता दाखवत आहे. तर सर्वात पहिले हे कसं कनेक्ट करायचं हे मी तुम्हाला दाखवते. हे कनेक्ट झालं आहे. याचा स्पीड आपण केला आहे. स्पीड झाल्यानंतर आपण मोटर सुरू केलेली आहे. मोटरचं स्पीड चांगलं आहे, तुम्ही बघितल्याप्रमाणे. आता मी आता हे काढते, काढून झालेलं आहे. आता दुसरा पार्ट लावायला आपण घेऊया. अगदी सोपं आहे कनेक्ट करायला, नॉईज सुद्धा कमी आहे. आता आपण याला कसं कनेक्ट करताय बघ-, बघू शकतात. खूप इझी आहे, तुम्हाला ते लॉक झाल्यावर लगेच कळतं. आता याला काढणं सुद्धा तितकं सोपं आहे. झालं, निघालं. त्याचा नॉब नुसतं तुम्ही प्रेस केला की लगेच निघतो. अशा प्रकारे दुसरं सुद्धा लावून दाखवते तुम्हाला. बारकाईने या गोष्टी मी तुम्हाला जवळून दाखवते की जेणेकरून तुम्हाला हे काढायचं कसं आणि हा नॉब काढायचं कसं आणि लावायचं कसं यामध्ये तुम्हाला पटकन समजेल. आता आपण इथे यूज करत आहोत चॉपिंग बोर्ड. इथे हा चॉपिंग बाउल घेतलेला आहे. चॉपिंग बाउल मध्ये आपण ब्लेड टाकलेला आहे आणि त्यामध्ये टाकत आहोत कांदा.
मशीन आपण घेतलेली आहे आणि आपण त्याला क्लोज केलेला आहे. झाकण लावल्यानंतर आता आपण याला फिरवून घेऊया. कांदा आपला फिरून झालेला आहे. आता हा कांदा मी तुम्हाला काढून दाखवते. बारीक झालेला आहे छान. अगदी कमी श्रमात खूप छान वाटत आहे की कमी श्रमात कांदा अगदी बारीक झालेला आहे. हा काढून दाखवते तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला बाउलपेक्षा प्लेटमध्ये जास्त दिसेल की खूप छान बारीक झालेला आहे. आता इथे आपण गाजर कणे करून बघू. गाजर सुद्धा बारीक लगेच होतोय. गाजर बारीक झालेला आहे. तर आता गाजर सुद्धा मी तुम्हाला दाखवते, छान बारीक झालेला आहे. जसं आपल्याला पावभाजीला, मंचुरियनला बारीक बारीक कटिंग करत बसावी लागते, ती इथे आपले श्रम वाचवतं. अशा प्रकारे सर्व आपण बारीक करून घेऊ शकतो. कमी श्रमात ही मशीन आपल्याला जास्त उपयुक्त आहे. तर आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओ सोबत. Bye friends.